वर्धा जिल्ह्यात गेल्या 15 ते 20 दिवसांपासून सतत पाणी सुरू आहे. अलमडोह या गावालगत असणारी यशोदा नदीला वारंवार पूर येतोय. त्यामुळं परिसरातील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली आली असल्यानं नदीकाठी असणारे शेतकरी मेटाकुटीला आले आहेत. शेतकऱ्यांनी शेतामध्ये लावलेले सोयाबीन, पराठी पीक रखडून गेले आहे. तसेच अलमडोह गावामध्ये सुद्धा जिल्हा परिषद शाळा, ग्रामपंचायत पर्यंत पाणी शिरले. शाळेतील विद्यार्थ्यांना पूर आल्यानंतर बस गावात येत नाही. अल्लीपूर ते अलमडोह हा मार्ग बंद असतो. त्यामुळं अलमडोह येथील नागरिक बांधव आणि शेतकरी यशोदा नदीची खोलीकरण करण्याची मागणी प्रशासनाकडे करतायत.
MAHA7 news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वर्धा जिल्ह्यातील अलमडोह या गावात पोहोचलो आहेत. वर्धा जिल्ह्यातील अलमडोह या गावात सर्वात मोठी नदी आहे आणि या नदीला आतापर्यंत 10 ते 12 वेळास पूर आला आहे. गेल्या 15 दिवसापासून जिल्ह्यामध्ये सतत पाणी सुरू आहे आणि त्यामुळे परिसरातील शेतकरी बांधवसुद्धा त्रस्त आहेत. या नदीचं अद्यापही प्रशासनाद्वारे खोलीकरण केलं गेलं नाही. खोलीकरण जर केलं गेलं असतं तर पूर हा कमी प्रमाणात आला असता. परिसरातील संपूर्ण हजारो हेक्टर शेती पाण्याखाली बुडाली होती आणि शेतकऱ्याचं पूर्ण पीक हे उद्ध्वस्त झालं आहे. आणि शेतकरी बांधव प्रशासनाला मागणी करत आहेत की या नदीचं खोलीकरण झालं नाही, त्यामुळे खोलीकरण करण्यात यावं. आपल्यासोबत येथील नागरिक बांधव त्यांची आपण चर्चा करणार आहोत की नदीला पूर कितीदा आला आहे आणि या पुरामुळे कोणत्या प्रकारचे नुकसान झालं आहे, शेतकरी बांधवांचं कशा प्रकारे नुकसान झालं आहे, आपण त्याची चर्चा करणार आहोत. मला एक सांगा तुम्ही की गेल्या 15 दिवसापासून पाणी सुरू आहे आणि पाणी सुरू असल्यामुळे कितीदा पूर आला आहे?
हो, पाणी सुरू आहे. 15 दिवसापासून पाणी सुरू आहे. तर 10 वेळा पूर आला, वस्तीत घुसला, सब भोवताल वस्तीमध्ये घुसलं आहे. आता याचं काय खोलीकरण ताबडतोब झालं पाहिजे अशी आमची हात जोडून विनंती आहे.
आणि जो पूर आला आहे शेतकरी बांधवाचं याच्यामध्ये नुकसान झालं आहे का आणि तुमच्या गावात पूर आल्यानंतर पाणी घुसलं होतं का?
पाणी 10 वेळा घुसलं, एक वेळा नाही घुसलं, 10 वेळा घुसलं. तर याचं कसं का करायचं बा?
आता प्रशासनाला कोणती मागणी आहे तुमची? प्रशासनाला कोणती मागणी आहे तुमची?
आमची बातमी कोणती आहे म्हणून आमची विनंती हेच आहे का आमचे हे खोलीकरण ताबडतोब झालं पाहिजे अशी आमची हात जोडून विनंती आहे.
त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की गेल्या 15 दिवसापासून पाणी सुरू आहे आणि पाणी सुरू असल्यामुळे 10-10 पूर आले आहेत आणि गावातसुद्धा पाणी शिरलं आहे आणि परिसरातील शेतकरी बांधवांचं सुद्धा नुकसान झालं आहे. तर प्रशासनाने याकडे लक्ष देऊन त्वरित खोलीकरण करण्याची मागणी त्यांनी केली आहे. MAHA7 news चॅनलकरता प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
MAHA NEWS 7 करिता सतीश काळे, वर्धा.
श्री विठ्ठल कृपा स्वस्त कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित 20 जून 2024 से 20 सितंबर 2024 तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध है। ऑफर का लाभ जल्दी करें। हमारा पता श्रीहरिनगर, मानेवाड़ा, नागपुर। हमारा संपर्क नंबर 7666502747।